नमस्कार मोहित सर, नमस्कार. जे दोन सबस्क्रायबर वेटिंग आहेत त्यांना मनापासून नमस्कार. मी विजय यादव, कोर टीम सदस्य, Tushar Deshmukh official या yuva विद्यार्थी association च्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. माझी सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अवघ्या 5 मिनिटात मी संपवणार आहे. कुणाची वाट न पाहता जे सबस्क्रायबर परत बघतील, जे आपले अभिज्ञतादार परत बघतील, त्यांचाही वेळ वाचवणार आहे. बघा, मी आज आयुक्त कार्यालयामध्ये गेलो होतो. स्वाती मॅडम नमस्कार, अश्विनी मॅडम नमस्कार. मी आज आयुक्त कार्यालयामध्ये गेलो होतो. आयुक्त कार्यालयामध्ये आणि ई बालभारतीमध्ये जाऊन चिमणे सरांशी बोललो, आयुक्त कार्यालयाच्या अधिकाऱ्यांशी बोललो. ठीक आहे. असं समजले की मुलाखत याद्या लागण्यासाठी विलंब होत आहे. मुलाखत याद्या या पुढच्या आठवड्याच्या शेवटच्या दिवसात, म्हणजे गुरुवारच्या नंतर, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशा ठीक दरम्यान लागतील, कारण ती यादीवरती काम चालू आहे, काही टेक्निकल गोष्टी आहेत, त्यामुळं याद्याला वेळ लागत आहे. कन्वर्ट राऊंड होणार आहे का अशी विचारणा केल्यानंतर मुलाखत याद्या लागल्यानंतर यावर विचार केला जाईल किंवा आम्ही पाहू असं उत्तर देण्यात आलेलं आहे. म्हणजे खरं तर कन्वर्ट राऊंड लागेल का नाही याबद्दल आपण साशंक आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, साम दाम दंडभेद काही करा आणि मुलाखत यादीमध्ये, मुलाखतीच्या राऊंडमध्ये तुम्ही तुमचा जॉब तुमच्या हातामध्ये सिक्युअर करून घ्या. पुढच्या गोष्टी काय होतील, कसं होतील, थर्ड टेटला जागा किती येतील, हे सगळं गुलदस्त्यात आहे. कन्वर्ट राऊंड लागेल का, कोर्टात जे गेले त्यांना न्याय मिळेल का, हे सगळं गुलदस्त्यात आहे. तुमच्या हातात काय आहे? वीथमध्ये जॉब सिक्युअर करून घेणं. आता संस्था पैसे मागतात हे सर्वांना उघड आहे, मान्य आहे. काही संस्था कमी घेतात, काही संस्था जास्त घेतात, काही संस्था घेतच नाहीत. असं जे काय तुमच्या पदरात पडेल ते करून घ्या असं माझं मत आहे. आता आयुक्त कार्यालयाने कोणतीही टेंटेटिव्ह तारीख सांगितलेली नाही. कालची तारीख म्हणजे उलटून गेली म्हणून मी आयुक्त कार्यालयाच्या अधिकाऱ्यांशी बोलायला गेलो होतो. आता कोणतीही तारीख सांगितलेली नाही. त्यांनी सरळ सांगितले पुढच्या आठवड्याच्या शेवटी शेवटी याद्या लागतील, म्हणजे साधारणपणे शेवटी गुरुवार शुक्रवारच्या दरम्यान यादी लागण्याची शक्यता आहे, शुक्रवार शनिवार. ठीक आहे. आता या मुलाखत यादीमध्ये काही अनियमितता आढळण्यात आले, त्या अनियमितता आम्ही आयुक्त कार्यालयाच्या लक्षात आणून दिलेल्या आहेत आणि आयुक्त कार्यालयाने त्यावरती योग्य पावलं उचलण्याचा आम्हाला प्रॉमिस केलेला आहे. ठीक आहे. तुमच्याही कोणाच्या काय अनियमितता लक्षात येत असतील, जसं की पहिल्या फेजला लागलेला प्रोजेक्ट अफेक्टेड जर अजून लागलेला असेल किंवा एखादं समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट वापरले होतं आणि परत तो व्यक्ती वापरत असेल, तर अशी नावे निदर्शनास आणून द्या. अशा व्यक्तींवरती योग्य कारवाई करण्याचं अशा व्यक्तींवरती योग्य कारवाई करण्याचं आपण आयुक्त कार्यालयाच्या लक्षात आणून देऊ. कमीत कमी ते या यादीमध्ये अपात्र होतील, कारण भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, त्यानंतर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, जे काय समांतर आरक्षणाची जी काय प्रमाणपत्र असतात त्या आयुष्यामध्ये फक्त एकदा वापरता येतात जॉबसाठी. जर त्या सर्टिफिकेटवर कोणीही कोणताही जॉब घेतला असेल तर त्या व्यक्तीला परत ते प्रमाणपत्र वापरता येत नाही. भले ते पहिल्या जॉबमध्ये, पहिल्या ह्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त झालेलं असू अगर नसू, व्हेरिफिकेशन झालेलं असू अगर नसू, काही असू द्या, असं आहे. ते जे काही नियम आहेत ते नियमाप्रमाणे आपण कोणाच्या विरोधात काम करत नाही, आपण नियमांच्या बरोबर काम करतोय. आयुक्त कार्यालयाला आपण सांगितलेलं आहे की अशा लोकांची यादी, अशा लोकांची नावं शोधा, अशा संबंधित आस्थापनांना तुम्ही सूचना द्या की अशा लोकांना अपात्र ठरवा. ठीक आहे. आणि तुम्ही पाहिलं स्वामी विवेकानंद संस्थेमध्ये किंवा इतर बऱ्याच ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे एकदम युद्ध पातळीवरती सुरू आहे आणि बऱ्याच लोकांना अपात्र ठरवण्यात येत आहे. फेज 1 पेक्षा फेज 2 मध्ये अपात्र लोकांची संख्या जास्त असेल. त्या जागा फेज 2च्या मुलांसाठी किंवा त्या जागा टेट 2022च्या मुलांसाठी मिळवून कशा आणता येतील याबद्दल कोर्टामध्ये विचारमंथन सुरू आहे. ऑलरेडी आम्ही एक टीम कोर्टामध्येही गेलेलो आहोत. त्याबद्दल रिक्त अपात्र गैरहजरच्या जागा पहिल्या टप्प्याच्या आणि दुसऱ्या टप्प्याच्या कशा आणता येतील याबद्दल आमचं काम चालू आहे. त्याबद्दल जर कोणाला इंटरेस्ट असेल तर त्यांनी मला वैयक्तिक कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. त्या ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर जी काही कोर्टाला लागणारी फी असते ती त्या ग्रुपमध्ये घेतली जाते. हे स्पष्ट आहे. ठीक आहे. आता कोर्टाला सध्या सुट्टी आहे. आता 8 तारखेच्या नंतर जेव्हा कोर्ट परत सुरू होईल तेव्हा या गोष्टीवरती आपण काम करू. कन्वर्ट राऊंड हे एक मृगजळ मला वाटत आहे सध्या. संघटनेमार्फे तुषार सरांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेमार्फे आमचे प्रयत्न सुरू आहेत कन्वर्ट राऊंड लावण्यात यावा म्हणून. आता तो राऊंड वीतच्या नंतरच लागणार आहे. मुलाखत यादीच्या आधी कन्वर्ट राऊंड लागणार नाही, लागू शकत नाही. मुलाखत यादीच्या नंतर सुद्धा लागेल का नाही याची अजून शाश्वती आम्हाला लागलेली नाही, अशी काय म्हणजे गॅरंटेड नाहीये. त्यामुळं तुम्ही वीतमध्ये जॉब घ्या. जर यदा कदाचित आम्ही कन्वर्टसाठी जो प्रयत्न करतो तो यशस्वी झाला तर जे राहिलेले आपले बांधव आहेत त्यांना जॉब भेटतील, हे स्पष्ट आहे. ठीक आहे. ज्या लोकांची निवड झालेली आहे पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात, पहिल्या टप्प्यात निवड झाली असेल, दुसऱ्या टप्प्यात तुम्ही जर निवड घेतलेली असेल तर त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा मित्रांनो. दुसऱ्या टप्प्यात ज्यांची निवड झालेली आहे तुम्ही प्रेफरन्स देताना तुमची सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून तुम्ही प्रेफरन्स दिलेले होते, बरोबर आहे. आता तुम्हाला भंडारा लागलाय, गोंदिया लागलाय, इकडं लागलाय. मला एक गडचिरोलीच्या अभियोग्यताधारक लेडीजचा कॉल आला होता की त्या PCMC लागलेत आणि त्या महिला गडचिरोलीवरून PCMC ला सेटल व्हायला तयार आहेत.
तर अशी सर्वांनी आपली आपली तयारी दाखवा, आपल्या आपल्या जागा घ्या. रिक्त, अपात्र, गैरहजर जी काय आहे त्यांची संख्या कमी करा. स्वतःला जॉब लागलाय, पदरात पाडून घ्या, जॉब जॉईन करा. तुम्हाला अशक्य असेल, आता फॉर एक्झाम्पल माझ्या कॉन्टॅक्टमध्ये व्यक्ती आहे, स्वतः तलाठी आहे, स्वतः फर्स्ट पेजला एक जागा घेतली होती, आता सेकंड पेजला परत एक जागा घेतली. तर अशा व्यक्तींचं तुम्ही किती समुपदेशन केलं तर हे नाही कुत्ते की दुम तेडी की तेडी म्हणण्यासारखी गोष्ट आहे. असे भरपूर लोक आहेत आपल्या कॉन्टॅक्टमध्ये, ऐकत नाहीत. त्यांना तो एक फोबिया आहे, मी किती शहाणा आहे, मी काय आहे दाखवण्याचं. अशा लोकांना काहीच बोलता येत नाही, काहीच करता येत नाही. ठीक आहे. एकदम गणेश जाधव सर एकदम बरोबर आहे, चेहरे उतरलेलेच आहेत. कारण काय आहे, ज्या लोकांसाठी आपण लढलो, ज्या लोकांसोबत लढलो, जे लोक आपल्या खांद्याला खांदा लावून काम केलं, त्या लोकांना न्याय मिळताना आम्हाला दिसला नाही. तेव्हा आमच्या चेहऱ्यावर ही तुम्हाला हास्य दिसणार नाही, आनंद दिसणार नाही. ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांच्याबद्दल खरंच आनंद आहे, त्यांच्याबद्दल खरंच म्हणजे एक चैतन्य आहे. त्यांना आम्ही कॉल करून तसे शुभेच्छाही दिल्या आहेत. परंतु ज्यांचं झालं नाही त्यांच्याबद्दल, त्या शेवटच्या व्यक्तीबद्दल, त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत मेरिट आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही जे जे शक्य आहे ते ते करणार आहोत. पुढच्या आठवड्यात शेवटच्या काही दिवसांमध्ये मुलाखत यादी लागेल. कन्वर्ट यादी लागण्याची शक्यता मला अजूनही वाटत नाही, त्यामुळं तुम्ही जॉब पदरात पाडून घ्या. यादीमध्ये काही अनियमितता असतील, आता अनियमिततेमध्ये एक उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर SCBC कास्टमध्ये एका मुस्लिम व्यक्तीची निवड झाली आहे. SCBC म्हणजे मराठा आरक्षण आहे, मराठा जातीसाठी दिलेल्या आरक्षणामध्ये एका मुस्लिम व्यक्तीची निवड झाली. म्हणजे अशा त्रुटी आहेत, आपण त्या निदर्शनास आणून देतोय. काही EWS कॅटेगरीमध्ये मराठा उमेदवारांची निवड झाली, त्याही आपण त्रुटी लक्षात आणून देतोय. अजून काही त्रुटी तुमच्या लक्षात आल्या असतील तर त्या आम्हाला पाठवा, त्यांचं आम्ही समाधान आमच्या परीने करण्याचा प्रयत्न करू. जर ते नाही झालं तर पुढं ठीक आहे. जर इंटरव्ह्यू राऊंडमध्ये सिलेक्शन झालं तर बघा, इंटरव्ह्यू राऊंडमध्ये सिलेक्शन झालं तर कन्वर्ट राऊंडला तुम्ही झाला कन्वर्ट राऊंड तर वरच्या वर्गाला जाल, नाही झाला तर इंटरव्ह्यू राऊंड हा शेवटचा राऊंड असेल. इंटरव्ह्यूमध्ये बघा, इंटरव्ह्यूमध्ये कमीत कमी 8500च्या आसपास जागा आहेत आणि रिकमेंडेशन जास्तीत जास्त लोकांचं होईल मला अशी आशा आहे. ठीक आहे, 18 ते 20 हजाराच्या आसपास रिकमेंड होईल असं अंदाज आहे तज्ज्ञांचा. ठीक आहे, आता पाहू शेवटी आयुक्त कार्यालयाचं काय, पवित्र पोर्टलचं काय, हे कोणाच्याच लक्षात येत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवारांना संधी भेटावी ही आपली सदिच्छा आहे. माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे 15,000 लोकांना संधी भेटायला काहीच अडचण नाही. दोन नाही का, एकाच दोनला भेटायला म्हणजे एकाच 10 प्रमाण आहे. परंतु एकाच 10 म्हणजे काय, 8,000 जागेचे 80,000 जागांना पोरांना परवानगी भेटत नसते, एक डबल पोरांना परवानगी भेटण्याची शक्यता आहे.
अतुल सरांचा प्रश्न आहे, 2025 किती जागा आहेत? सर, याच्याबद्दल काहीच कुणालाच माहित नाही. हा प्रश्न सुद्धा तुम्ही येऊन आयुक्तांना विचारला तरी आयुक्तांकडे प्रश्नाचं उत्तर नाही. स्वतः शिक्षण मंत्र्यांना विचारला, शिक्षण मंत्र्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही. ठीक आहे, एवढंच होतं आज सांगण्यासारखं. तात्पर्य काय आहे, सध्या परीक्षा चालू आहे, त्यामुळे तुमचा वेळ जास्त घेत नाही. प्रत्येकाने आपापला अभ्यास करा. ज्यांची 5 तारखेला, 3 तारखेला, 2 तारखेला आहे त्यांच्याकडे अजूनही वेळ आहे. रात्रीचा दिवस करा, अभ्यास करा. ॲड्रेसबद्दल ॲड्रेसिंगचे क्वेश्चन जास्त येत आहेत, 10-10 प्रश्न ॲड्रेसिंगचे येत आहेत. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर, इतर टेलिग्राम चॅनलवर किंवा यूट्यूब चॅनलवर पाहतच आहात. जे क्वेश्चन जिथून येत आहेत अभ्यास करा, जास्तीत जास्त क्वेश्चन अटेम्प्ट करा. 200 पैकी 200 प्रश्न कसे सोडवता येतील, अगदी शेवटचे काही प्रश्न नाही सुटले तर तुक्के तरी मारा, पण 200 प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यानं तुमचा स्कोर वाढायला मदत होते. शेवटी अभ्यासाला कोणी चॅलेंज नाही करू शकत, पण शेवटी काही पैतरे वापरावे लागतात. आटे में नमक इतना झूठ चलता है, असं काहीतरी करावं लागेल तुम्हाला. ठीक आहे. आणि इतर गोष्टींकडे दुर्लक्ष करून मुलाखत यादीची वाट पहा. मुलाखत यादी तुमच्या परीक्षा झाल्यानंतर लागतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि सध्या जास्त मार्क येण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, एवढंच बोलतो. मेरिट विषयी सांगण्यासारखं काही नाही, कारण मेरिट आता कसं लागेल काय लागेल हे येणारा काळच सांगेल. कारण आता आपण पाहिलं, लागलेले जे लोक आहेत त्या लोकांनी परत प्रेफरन्स दिल्यामुळे परत तेच लोक लागलेले आहेत. आणि ही कुठेतरी स्टॉप व्हावं म्हणून मी स्वतः मंत्रालयामध्ये भेट घेऊन 13/10चा GR रद्द करण्याबद्दल निवेदन देऊन आलेलो आहे. yuva विद्यार्थी association यावर काम करणार आहे. 100% टेट 2025 मध्ये हा GR cancel करण्याचा, रद्द करण्याचा आमचा मानस राहील, प्रयत्न राहील. कन्वर्टची आशा सोडून द्यावी असं मी म्हणतोय. तुम्ही विथमध्ये जॉब करून घ्या, जॉब लावून घ्या. लागलाच कन्वर्ट राऊंड तर राहिलेल्या लोकांचं भलं होईल, परंतु न लागण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद मनापासून. चला, 12 मिनिटात लाईव्ह झाले. हा आजचा लाईव्ह 162 लोक आपण लाईव्ह आहोत. आजचा लाईव्ह आणि माझा हा आजचा पाठपुरावा जर तुम्हाला आवडला असेल, तुषार सरांच्या मार्गदर्शनाखाली आज ही मी जाऊन आयुक्त कार्यालयात भेटून आलो. एक या कष्टाचं जर तुम्हाला पद्धत आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. मला काहीच नको आहे. ह्या व्हिडिओला लाईक केल्यामुळं हा मेसेज, हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचतो. कारण मला दिवसात कमीत कमी 60 ते 70 मेसेज येतात, सर कन्वर्ट, सर कन्वर्ट लागणार आहे का आणि विदाऊटची यादी कधी लागेल. त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा तेवढा, हीच माझी आपल्याला विनंती आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.